Lok Sabha निवडणूक जाहीर झाली असून WARDHA येथून भाजप पक्षाची सीट खासदार रामदास तडस यांना जाहीर झाली आहे. मात्र महायुतीची सीट अद्यापही जाहीर करण्यात आली नाहीत. त्यामुळे WARDHA जिल्ह्यात प्रत्येक राजकीय नेते आपली कशी वर्णी लागेल या संदर्भात व याच फिल्डिंगमध्ये दिसत आहे. WARDHA येथून कराळे यांचे नाव समोर येत आहे. अशातच WARDHA जिल्ह्यात राजकीयदृष्ट्या प्रबळ हिंगणघाट येथील माजी आमदार राजू तीमांड़े यांचे नाव सुद्धा समोर आलं आहे. याच अंतर्गत खासदारकीची सीट WARDHA जिल्ह्यातून मिळाली तर खासदार रामदास तडस यांना नक्की टक्कर देतील अशी चर्चा सर्वसामान्यांमध्ये होत आहे. याच अंतर्गत maharashtra TV24 news चॅनलचे प्रतिनिधी सतीश काळे यांनी माजी आमदार राजू तीमांड़े यांच्याशी चर्चा करून संपर्क साधलाय.
maharashtra24 news चॅनलमधून सतीश काळे बोलतो.
बोला.
माझं बोलणं माजी आमदार राजूभाऊ तीमांडेशी होत आहे ना?
हा, मीच बोलतोय.
महायुतीमधील लोकसभेची तिकीट बाबत आपली काय प्रतिक्रिया आहे?
WARDHA लोकसभेची तिकीट शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादीच्या कोट्यामध्ये घेतलेली आहे आणि मी स्वतः उमेदवारी मागितली आहे पवार साहेबांना. मला विश्वास आहे पवार साहेब मला तिकीट देईल आणि सर्व लोक मला मदत करून मी निवडून येईन WARDHA जिल्ह्यातून.
आणि जशी भाजप पक्षाची तिकीट जाहीर झाली आहे, परंतु महायुतीची अजूनपर्यंतही तिकीट जाहीर झाली नाही. किती दिवसात होणार आहे, काही आढावा वगैरे आहे का आपल्याला?
2 दिवसामध्ये तिकिटा जाहीर होऊन जाईल पूर्ण maharashtraच्या.
आणि WARDHAमधून जसं तुमचं नाव समोर आहे, सातत्याने तुमचं नाव समोर आलं आहे, त्यामध्ये आता मध्यस्थीमध्ये कराळे यांचं नाव समोर आलं, याबाबत काही आपल्याला आयडिया?
मला त्याची काही माहिती नाही आहे. मी साहेबांशी बोलून उमेदवारी मागितली आहे.
आपली कोणासोबत भेट वगैरे चर्चा वगैरे झाली आहे का तिकीट बाबत लोकसभेच्या?
पवार साहेबांशी सोबत 2-4 वेळा भेटी झाल्या. आपले अध्यक्ष जयंत पाटील साहेब, माजी गृहमंत्री अनिल देशमुख साहेबांशी माझी चर्चा झालेली आहे.
आपण माजी आमदार आहेत आणि आपली प्रतिस्पर्धक आता जे तिकीट जर भेटली लोकसभेची तर आपली टक्कर हे खासदार रामदासजी तडस सोबत आहे, तर आपल्याला काय वाटते याबाबत?
100% लोकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे मी निवडून येईन.
आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
maharashtra TV24 करिता सतीश काळेची रिपोर्ट, WARDHA.